दादासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबीर संपन्न. दादासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त निरंकारी कॉलनी, संजयनगर येथे भव्य रक्तदान शिबीर व आरोग्य तपासणी शिबीर पार पडले. यावेळी अध्यक्ष ग्रुपच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच युवकांनी मोठ्या प्रमाणात या शिबिरामध्ये रक्तदान केले. शिबिरामध्ये शंभर ते दीडशे रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी रक्तदात्यांना हिंदरत्न प्रकाशबापू पाटील ब्लड सेंटर, सांगली यांच्यामार्फत सर्टिफिकेट देण्यात आले. रक्तदानास आसपासच्या भागातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक विलास सर्जे, अतुल सरगर, अक्षय सरगर, वसीम बलबंड व अध्यक्ष ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी केले. यशस्वीरित्या हे रक्तदान शिबिर पार पडले.
आज या ठिकाणी आमचे मित्र दादासाहेब शिंदे अध्यक्ष ग्रुपच्या वतीनं आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर घेतलं आणि या रक्तदान शिबिराला भागातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आणि असेच अ, समाज उपयोगी कार्यक्रम दादासाहेब शिंदे यांच्या हातनं घडावे आणि अशा आम्ही दरवर्षी शुभेच्छा द्याव्या एवढे अपेक्षा ठेवून थांबतो. जय हिंद.